इथं आल्यानंतर मुलांचा सत्कार वगैरे चाललं होतं. नंतर सरांच्या जिल्ह्याच्या मुलांची रिव्हिजन चाललेली होती. तेव्हा मी रिव्हिजनमध्ये बसलेले, पण माझा काय सर जे विचारत होते ते मला काहीसुद्धा आलं नव्हतं. तर मी म्हणलं हे काय मला करणं शक्यच नाही, माझ्याकडून होणारच नाही. पहिल्या भरतीत माझं काम झालं नाही. नंतर लगेच मी सुट्ट्या न घेता लगेच जॉईन केलं आणि नंतर दुसऱ्या भरतीला सुरुवात केली. नमस्कार, माझं नाव ऋतुजा अशोक सावंत. मी टॉपर करिअर अकॅडमीची विद्यार्थी असून माझं सिलेक्शन मीरा भाईंदरला मुलींच्यात पहिलं झालेलं आहे. मी ह्या आधी दुसऱ्या अकॅडमीला होती, तिथं माझं काय नीट शेड्यूल बसत नव्हतं. मग नंतर मी टॉपर अकॅडमीचं नाव ऐकलेलं होतं, मग मी टॉपर अकॅडमीला आले. नंतर इथं आल्यानंतर मुलांचा सत्कार वगैरे चाललं होतं. नंतर सरांच्या जिल्ह्याच्या मुलांची रिव्हिजन चाललेली होती. तेव्हा मी रिव्हिजनमध्ये बसलेले, पण माझा काय सर जे विचारत होते ते मला काहीसुद्धा आलं नव्हतं. तर मी म्हणलं हे काय मला करणं शक्यच नाही, माझ्याकडून होणारच नाही. पण नंतर जशी 15 दिवस 20 दिवस व्हायला लागले तर मी ह्याच्यात रुजून गेले की मला समजलं नक्की काय करायचं आहे, नक्की काय नाही करायचं. तर सरसुद्धा मला सल्ला देत राहिले की तू इथं चुकते, तू तिथं चुकते. पण पहिल्या एक भरतीत काय मला यश आलं नाही, माझं ग्राउंड कमी होतं त्याच्यामुळं पहिल्या भरतीत माझं काम झालं नाही. नंतर लगेच मी सुट्ट्या न घेता लगेच जॉईन केलं आणि नंतर दुसऱ्या भरतीला सुरुवात केली. तेव्हा मला सरांनी सांगितलं तू इथं चुकते, तू तिथं चुकतेस. मी जिथं चुकत होती तिथं मी सुधारण्याचा प्रयत्न केला. नंतर ग्राउंडमध्ये माझं 800 मीटर खूपच वीक होतं. किती जरी पळलं तरी माझं तोच टायमिंग पडायचा. 6 महिने पळलं, 9 महिने पळलं तरी माझा तो म्हणजे तोच टायमिंग पडायचा. सरांनी मला सांगितलं तुझं काय चुकतंय, त्यात काय सुधारणा करायची. मग मी ते ते सुधारणा करू लागली. दिवस जवळ जसे येत राहिले तसे पण माझ्यात सुधारणा झाल्या, पण जरा लेट झाल्या आणि दिवस पटपट निघून गेले. नंतर ग्राउंड झालं माझं. ग्राउंडनंतर मला चांगले मार्क पडले. नंतर रिटर्नमध्ये सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं. रिटर्नमध्ये मेन म्हणजे आमच्या अकॅडमीत प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक नाहीत. मराठी, बुद्धिमत्ता, गणितला सगळं सगळं शिकवायला एकच शिक्षक आहेत. त्या शिक्षकांनी माझ्याकडून खूप छान तयारी करून घेतली. दुसरी खासियत अशी की आमच्या सरांच्या हातात गणिताव्यतिरिक्त कोणतंच बुक नाही. म्हणजे मराठी म्हणा, इतिहास म्हणा, भूगोल म्हणा, मराठीचं सरांनी वर्णापासून चालू केलं तर ते शेवट वृत्तापर्यंतच संपायचं. म्हणजे सर त्या वर्णालासुद्धा पुस्तक घ्यायचे नाहीत आणि वृत्तालासुद्धा पुस्तक घ्यायचे नाहीत. आणि जसं सरांचं पाठ होतं तसंच आमचं पाठ झालं. म्हणजे इतिहास म्हणा, इतिहासाच्या सणावळ्या म्हणा, म्हणजे सगळं सरांचं जसं पाठ होतं तसंच आमचं पाठ झालं. आम्हाला असं म्हणतात की पुस्तक उघडायची सुद्धा गरज लागली नाही. तर ठीक आहे, मी झाली सिलेक्ट, पण तसेच तुम्ही पण तसा अभ्यास करा, ग्राउंड चांगलं करा, अभ्यासात जास्त वेळ मोबाईलमध्ये घालवू नका. मोबाईलमध्ये जास्त वेळ गेला की अभ्यासाकडे लक्ष राहत नाही. मग सगळ्यांना उद्याच्या भरतीसाठी ऑल the best. चांगला पेपर द्या आणि चांगलंही करा. टॉपर अकॅडमी बेस्ट आहे आणि बेस्ट राहणारच. ती सातारा जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात बेस्ट आहे आणि ती बेस्ट राहणारच. Thank you.